बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आज महामेळावा होतोय. संध्याकाळी 6 वाजता अंधेरीतील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणादायी जीवन प्रवास पुन्हा उलगडणार आहे. शिवसेना प्रमुखांचा जीवनपट, छायाचित्र आणि चित्रफितींच्या माध्यमातून सर्वांसमोर हा जीवन प्रवास सादर केला जाणार आहे. या महामेळाव्याच्या सुरुवातीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या काही प्रमुख नेत्यांची भाषणं होतील. त्यानंतर शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या विजेत्यांच्या महामेळाव्यात गौरव करण्यात येणार आहे आणि त्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं भाषण होईल. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्धव ठाकरे राज्यभरातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना संबोधित करतील. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या भाषणात कोणते मुद्दे असतील आपण बघूयात. आगामी निवडणुकीत स्वबळाच्या नाऱ्याबाबत उद्धव ठाकरे भूमिका स्पष्ट करणार का बघावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक तयारीचं रणशिंग ते फुंकणार का? mumbai महापालिका निवडणुकीची रणनीती मांडणार का? विधानसभा निवडणूक पराभवानंतर पक्षाची पुढची राजकीय भूमिका काय असेल हे देखील उद्धव ठाकरे या भाषणात मांडू शकतात. सध्याची राजकीय परिस्थिती, पालकमंत्रीपदाचा वाद यावरतीही उद्धव ठाकरे बोट ठेवू शकतात. राज्यातील सध्याच्या वादग्रस्त घटनांवरती उद्धव ठाकरे नेमकं काय भाष्य करणार, शिवसैनिकांना कोणता कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. निराश, अस्वस्थ झालेल्या शिवसैनिकांमधली मरगळ झटकण्याबाबत ते नेमकं काय मार्गदर्शन करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.